महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्याचं मतदान 7 मे रोजी म्हणजेच मंगळवारी होतंय. राज्यातील किंबहुना देशातील महत्त्वपूर्ण लढत ही बारामती मतदारसंघात होते. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजाईंमध्ये ही लढत होणार आहे. पण या लढतीमधून बारामती कुणाची, शरद पवारांची की अजितदादांची, याचाही फैसला होणार आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी शरद पवार व अजित पवार या दोन्ही गटांकडून शर्तीचे प्रयत्न केले जात आहेत. रविवारी प्रचाराच्या शेवटच्या दिवशीसुद्धा अजितदादा आणि शरद पवार या दोन्ही गटांकडून वेगवेगळ्या पण मोठ्या सभा घेण्यात आल्या आणि त्या सभा बारामतीमध्ये घेण्यात आल्या. सुनेत्राताईंना विजयी करण्यासाठी अजितदादांनी साम, दाम, दंड, भेद या सगळ्या नीतीचा अवलंब केलेला दिसतोय आणि हे सगळं अख्खा महाराष्ट्र पाहतोय. तुम्ही अजितदादांची भाषणं बघा, मला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे हे ते दम देऊन सांगतायत. नमस्कार, हा व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर माझी आपणा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. आमच्या लय भारी या यूट्यूब चॅनलचे युनिक व्हिजिटर्स 7.5 लाखाच्या वर गेलेले आहेत. त्यात तुमचाही नक्कीच समावेश असेल, पण तुमच्यापैकी जवळपास 7 लाख लोकांनी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता पण चॅनल सबस्क्राईब करत नाही. ही आमच्या दृष्टीने मोठी शोकांतिका आहे. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी कोणतंही शुल्क मोजावं लागत नाही, म्हणून मी तुम्हाला काकुळतीने परत एकदा विनंती करतो की आमचा हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटीही वाजवा. तर आपण चर्चा करीत आहोत बारामती मतदारसंघाविषयी. राज्यात आणि बारामतीत मराठा व धनगर या दोन समाजाची मोठी वोट बँक आहे. धनगर समाजाचे आपल्याला मतदान व्हावे म्हणून अजितदादांनी यापूर्वी महादेव जानकर यांना महायुतीत घेतलं होतं. एवढंच नव्हे तर राष्ट्रवादीच्या कोट्यातील परभणी मतदारसंघ महादेव जानकर यांना सोडण्यात आला. यामागचं कारण हेच होतं, महादेव जानकरांच्या धनगर व्होट बँकेचा बारामतीत सुनेत्राताईंना फायदा व्हावा. परभणीची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात पार पडली. त्यानंतर आता महादेव जानकर बारामती मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरतायत. सुनेत्राताईंना मतदान व्हावं यासाठी जानकर यांनीही जोर लावलाय. आमदार दत्ता भरणे यांचाही उपयोग करून अजितदादांनी धनगर मतं मिळवण्यासाठी प्रयत्न चालूच ठेवले आहेत. मराठा मतदान सुद्धा आपल्याला व्हायला हवं म्हणून महायुतीतील अन्य नाराज नेते जसे की विजयकुमार शिवतारे, हर्षवर्धन पाटील यांनाही अजितदादांनी सोबत घेतले.
बेरजेचं गणित आणखी मजबूत करण्यासाठी अजितदादांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अनपेक्षित खेळी खेळली. अजितदादांचे धाकटे सुपुत्र Jay Pawar हे थेट मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले. जय यांनी हेलिकॉप्टर पकडलं आणि औरंगाबाद गाठलं. तिथून वाहनानं ते आंतरवली सराटी येथे पोचले. त्यांनी जरांगे पाटील यांची अर्धा तास वाट पाहिली. अर्ध्या तासानंतर जरांगे पाटील आले. Jay Pawar व मनोज जरांगे पाटील यांच्यात यावेळी चर्चा झाली. चर्चेचा तपशील मात्र बाहेर आलेला नाही. मराठीत एक म्हण आहे, ताकाला जाऊन भांडं लपवणं. Jay Pawar हे मनोज जरांगे पाटील यांना का भेटायला गेले असतील हे समजायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही. म्हणजे ताकाला जाऊन जरी त्यांनी भांडं लपवलं असलं तरी लोकांना माहीत आहे की हे तिथं ताक आणायला गेले होते. भले त्यांनी सांगू नये, कारण भांडं दिसलंय लोकांना. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच कोणत्याही उमेदवाराला आमचा पाठिंबा नाही ही भूमिका जाहीर केलेली आहे. पण आरक्षणाच्या मुद्द्यावर या निवडणुकीत प्रस्थापितांना धडा शिकवा, अनेक उमेदवारांना पाडा, निवडणुकीत पडणं हा सुद्धा मोठा विजय असतो असा संदेश यापूर्वी जरांगे पाटील यांनी अनेकदा दिलेला आहे. आंदोलन काळात शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांना भेटले होते. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी पोलिसांनी सामान्य मराठा लोकांना बेदम मारहाण केली होती. अगदी वयोवृद्ध महिलांनाही त्यांनी झोडपून काढलं होतं. या अमानुष प्रकारानं आंदोलनात एक प्रकारे रॉकेल ओतण्याचंच काम पोलिसांनी केलं होतं. किंबहुना या मारहाणीच्या घटनेचा विपरीत परिणाम झाला आणि जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आणखी धार चढली. हा मी तुम्हाला सांगितला जुना इतिहास. या आंदोलनाला शरद पवार यांचाच पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटील हा शरद पवारांचा दलाल आहे, अशा प्रकारचे विखारी आरोप जरांगे पाटील यांच्यावर करण्यात आले. हे सगळे आरोप सत्ताधारी पक्षाने म्हणजेच भाजप, एकनाथ शिंदे गट व अजित पवार गटातील कार्यकर्त्यांनी केले. खुद्द अजित पवार यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात विधानं केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी तर जरांगे पाटील यांच्या चौकशीसाठी थेट विधानसभेमध्ये SITच नेमून टाकली होती. जरांगे पाटील तर छोटा माणूस आहे, त्यांच्या मागे कोण आहे त्यांना आम्ही धडा शिकवू अशा आशयाचं विधानही फडणवीस यांनी केलं होतं. जरांगे पाटील यांच्याशी असलेला हा पंगा बारामतीत जड जाईल याचा अंदाज अजित पवार यांना आलेला असावा. त्यामुळे जरांगे पाटील यांचा आपल्याला पाठिंबा असणं गरजेचं आहे. जरांगे पाटील यांनी जरी पाठिंबा दिला नाही तरी किमान त्यांच्याशी आपलं काही वाकडं नाही.
आपला मराठा समाजाला विरोध नाही, हा मेसेज मतदारांना देणं अजितदादांना गरजेचं वाटलं असेल. म्हणूनच मतदान हातातोंडावर आलेलं असताना अजितदादांनी आपल्या लेकराला म्हणजे जय पवारला मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यास पाठवलेलं दिसतंय. या भेटीत नक्की काय चर्चा झाली ते उघड झालेलं नाही, पण मनोज जरांगेंसोबत झालेल्या भेटीतून बारामतीच्या मतदारांना योग्य तो मूक संदेश जाईल अशी अजित पवार यांची रणनीती असावी. धनगर समाज असो किंवा मराठा समाज असो, सगळ्या समाज घटकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी अजितदादा अथक परिश्रम घेत आहेत. मतदार आपल्याकडे आकर्षित करण्याची खरी रंगत ही प्रचार संपल्यानंतरच असते. ती रंगत काय असते हे रोहित पवार यांनी रविवारच्या भाषणातून सांगून टाकलंय. अजितदादांनी मतदारांना पैसे वाटायला सुरुवात केली. 2500, 3500, 5500 असा दर प्रत्येक मताला दिलाय. त्यासाठी तब्बल 250 कोटी रुपये वाटले जातील असा आरोप रोहित पवार यांनी केलाय. उमेदवारांमार्फत मतदारांना पैसे वाटले जातात हे ओपन सिक्रेट आहे, परंतु बारामतीसारख्या मतदारसंघातही असे पैसे वाटावे लागत असतील तर ते मोठं नवलच आहे. अजितदादा खरंच पैसे वाटत असतील का हे आपल्याला माहीत नाही, पण अजितदादांनी मतं मिळवण्यासाठी काय काय मार्गांचा अवलंब केलाय याचा अंदाज आपण लावू शकतो. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल किंवा आवडला नसेल तरीही आपण या आमच्या व्हिडिओवर अगदी आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी मगाशी बोललो की आमचा चॅनल तेवढा तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही थोडा वेळ काढून वर बघा जाऊन की आमचा हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला आहे का, नसेल केला तर आवर्जून सबस्क्राईब करा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.